कॉलनीला आलेलो आहे.
प्लेननी जातो की.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे NANU VLOGGERS. तर गाईस आज आपल्याला जायचं आहे दिव्याला, कारण की गाईस माझ्या मित्राच्या मामाने घेतलेलं आहे एक नवीन घर. तर त्यांनी आपल्याला बोलवलं नाही, तर म्हणजे आमच्या फॅमिली लोकांना बोलवलं नाही. तर त्याच्यामधून मी तर जातोच आहे आज आणि दादा ऑफिसमधून जाणार आहे, मम्मी दुपारपर्यंत पोहोचेल. ठीक आहे, तर गाईस टाइम वेस्ट ना करता गाईस लगेच निघूया, कारण की आपल्याला तिकडे पोहोचायलाच लागणार आहेत 1 तास. ठीक आहे, तर चला लवकर निघा. तर गाईस तर भाई आता थोडा प्लॅनमध्ये चेंज झाला आहे की आपल्याला निघायचं आहे 4 वाजता, कारण की दादा मला आहे ना 4 वाजता फोन करणार आहे. तर गाईस तो काहीतरी 4:30ला सुटणार आहे, तर मला बोलला मी तुला 4 वाजता फोन करतो, तू तिकडनं निघ, ठीक आहे. आणि मला डायरेक्ट अंधेरी मरोलला म्हणजे मेट्रोच्या मरोलला. बोललो ठीक आहे, चल काय नाही, काय विषय नाही, आपण तेव्हाच निघू. ठीक आहे, एकदम निघालो तर जरा बरं वाटेल आणि रिलॅक्सली जायचं आहे गाईज, थोडी घाई गडबड नाही. ओके, तर चला. आणि मम्मी जाऊन मला फोन आलेला, मम्मी पोचली आहे, मम्मीला थोडा काम आहे म्हणून मम्मी तिकडनं निघणार आहे. ठीक आहे, तर चला. ओके गाईज, तर ठीक आहे भाई, फायनली 4:30 झालेले आहेत आणि आता आपण थोड्या मिनटात निघणार आहे. ठीक आहे, आपण लगेच निघूया, कारण की नंतरला गर्दी भेटली तर लपडा. ठीक आहे, मला ती पहिला तर मेट्रो स्टेशनला जायचं आहे, म्हणजे अंधेरीला पहिला जायचं आहे, मग मेट्रो स्टेशनला जायचं आहे. तिकडनं मला घाटकोपर जायचं आहे, घाटकोपरला दादा येणार आहे, मग दादाबरोबरच तिकडनं निघायचं आहे. ठीक आहे, चला. घाटकोपर स्टेशनला इतकी गर्दी आहे भाई, दादाला बोललो इथे गर्दी असणार, वाट तशीच लागलेली आहे माझी. ठीक आहे, बघू आता किती मिनटात आपण पोचू ते. तर चला. ठीक आहे, फायनली मी आणि दादा दिव्याला आलेलो आहे. आणि ऐरोली कोणी कॉलनी ना रे,
ऐरोली नाही, मुंब्रा कॉलनी. ऐरोली काय प्लेननी जातो की का आता?
मुंब्रा कॉलनीला आलेलो आहे. <laughs> नाही नाही नाही, आता आपण काही 15-20 मिनिटांनी पोहोचणार आहे.
ऐरोली कॉलनी.
तर चला लगेच आपण आता डायरेक्ट घरीच भेटू, कारण की आता सध्या इथं आवाज लय आहे. ठीक आहे, तर चला. येस फायनली तर आता आपण इथे पूजाला पोचलेलो आहे दिव्याला. तर थोड्या मिनिटांनी पाया पडतो. ठीक आहे, तर बघू अजून थोडा वेळ थांबू आणि आता नंतरला नेत्याकडे जाणार आहे. ठीक आहे, तर चला. ठीक आहे, फायनली जेवण झालेलं आहे आपलं आणि आता मी आणि दादा निघणार आहे थोड्या मिनिटांनी. तर आता आपण लगेच आता इकडनं पहिला तर बहिणीकडे जाणार आहे, ताईकडे, नंतरला आपण जाणार आहे नीताकडे, म्हणजे नीताकडे जास्त आपला टाईम जाणारच आहे. ठीक आहे, तर तिथे पण थोडंसं जेवू आणि मग निघू. थोडं टाईम लेट होईल मला असं वाटतंय, पण निघू. चला. नकली
ते दोघं कुठे आहेत?
काय रे नकली?
नवीन
ओ भाई भाई भाजी घ्यायला आले.
नानूचे दोन लिंबू.
<laughs> Cut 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 cut.
हा,
ठीक आहे, फायनली तर आता आपण हे जेवण झालेलो आहे नित्याकडे.
त्याला घे पहिला बाबा, त्याला घे.
तर हा त्याला घे ना आता बाहेर राग मानेल,
असतोय.
राग आहे.
राग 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 आहे की नाही?
ए स्माइल दे, स्माइल.
स्माईल दे, स्माईल दे.
हस.
स्माइल दे.
नाही, लपून आलं, लपून आलं. ठीक आहे,
बघितलं ते.
खोटी नाही, खरी स्माइल दे.
तर आता आपण थोड्या मिनिटांनी निघणार आहे आणि 10 की 11 वाजले आणि नित्याची मम्मी आहे.
केस विंचरतात.
10 की 11 नाही रे, 11
हाय.
हा ठीक आहे, तर यांनी सोडलंय ब्लॉगिंग,
वाजायला आले.
तुझा चेहरा चाललाय.
मी आणलं नाही, माझा आहे बरोबर.
हो, चेहरा नाही दिसत होता तुझा, असं दिसतो.
येईल येईल, दिसतंय दिसतंय.
दिसतंय दिसतंय.
तर आता आपण निघूया लगेच, नाहीतर आपल्याला जास्त
चला परत या.
काय नाही, तू आहेस ना, तुझा आशीर्वाद घे त्याचा व्लॉगिंग साठी.
मग गोल फिरून जावं लागेल परत. <laughs>
ये आशीर्वाद, अरे घे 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 घे, लय मोठा व्यक्ती आहे तो, घे.
तेच राहील, तेच राहिलंय. ठीक आहे, तर <laughs>
आशीर्वाद घे इथं माझा आशीर्वाद येड्या. हितेश रामदेव बाबा. आशीर्वाद घे माझा.
ठीक आहे, ठीक आहे. तर चला आता निघूया ह्यांना बाय करून. तर ठीक आहे गाईज, फायनली आता आपण घाटकोपरला तर आलो आहे, पण आम्ही विचार केलेला की भाई मेट्रोनी जाऊ, मेट्रोनी लगेच बसू, मेट्रोनी अंधेरीला जाऊ, अंधेरीवरनं डायरेक्ट. तर मेट्रो तर भेटली नाही भाई, 11:30 होऊन गेले, कारण की 11:30ला इथे मेट्रो आहे ना बंद, पूर्ण गेट डाऊन. तर आता आहे ना 12 वाजले काय, 12 वाजून गेले काय, वाजल आले, हा वाजल आले, म्हणजे 11:30पर्यंत तिथे पोचलो ना आपण. तर काय नाही, आता बघू आता कोणती डायरेक्ट आपल्याला दादर बिदर मारून जावं लागणार आहे. पण काय नाही, नॉर्मल आहे, थोडी रात्र आहे, काय विषय नाही, आरामशीर जाऊ, काय विषय नाही, आरामशीर जाऊ आणि डायरेक्ट घरीच भेटू. ओके, तर दादा पण आहे, बाय बाय.